नमस्कार, आपण बघत आहात सत्य टॉक न्यूज चॅनल, शोध सत्यतेचा.
बेसिकली कसं आहे की आपण आज जो कॅम्प घेतला आहे त्याच्या आतमध्ये बोन डेन्सिटी काय आहे, किती आहे ते बघितलं आहे. त्याच्यासोबत फुफ्फुसाची तपासणी केली आहे, बी पीची तपासणी केली गेली आहे आणि ई सी जी काढला गेला आहे. अशा आपण एक चार पाच तपासण्या ह्या शिबिरामध्ये केल्या आहेत. तर साधारण तर एक तीनशेच्या आसपासचा आकडा आत्तापर्यंतचा गाठलेला आहे. अजून कॅम्प शिबिर हे सुरूच आहे. आता अजून किती ला लाभार्थी येतात आणि किती जणांना आम्ही क- प- उपचार देऊ शकू हे आता बघूयात आपण. शेवटी जेव्हा शिबिर संपेल तेव्हा एक्झॅक्ट आकडा आपल्याला कळेल. तर आता युजली आपण कसं करतो आहे की याच्यानंतर अजून एखादा शिबिर राहण्याची शक्यता आहे, ज्याच्यातमध्ये मधुमेहाच्या याच्यावरती आपण बऱ्यापैकी कॉन्सन्ट्रेट करू असं एक अ, ग- धारण आणि इकडच्या सगळ्या जणांची जी काही मान्य आहे की सर तुम्ही ते एकदा शिबिर घ्या, तर त्या हिशोबाने आपण अजून एखादं शिबिर करूयात.
सर, तुमचं नाव आणि
माझं नाव डॉक्टर अमित नघाटे, मी मधुमेह तज्ज्ञ आहे. औरंगाबादमध्ये साधारणतः एक दोन हजार बारापासनं रुजू आहे. दोन हजार बारापासून औरंगाबादमध्ये काम करतोय. धन्यवाद सर.
प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.